मुख्यमंत्री धर्म जागरण यात्रेला आता सुरुवात झालेली आहे. अंबाबाईच्या आशीर्वादाने आता या यात्रेला प्रारंभ होतोय. महाराष्ट्रात साधू संतांच्या या ठिकाणी साधू संतांचा अवमान केला जातो आणि यावर आता या संकल्पनेने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रेरणेने महाराष्ट्रात धर्म जागरण यात्रा या ठिकाणी आता सुरू झालेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रेरणेने आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाने शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना प्रदेशाध्यक्ष अक्षय महाराज भोसले यांच्या संकल्पनेतून मुख्यमंत्री धर्म जागरण यात्रेचा शुभारंभ झालेला आहे. अंबाबाईच्या आशीर्वादाने आता या ठिकाणी या यात्रेला सुरुवात होतीये, प्रारंभ झालेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते हजारो साधू संतांच्या उपस्थितीत कोल्हापूरमध्ये याला सुरुवात झाली आहे.
धर्मजागरण यात्रेचं शुभारंभ कोल्हापुरातून होतोय. या संपूर्ण यात्रेमध्ये जवळपास 112 पंथांचे विविध संत, कीर्तनकार, निरूपणकार, कथाकार, भागवतकार, प्रवचनकार, त्यासोबतच सकल साधू संतांचा समावेश आहे. मला वाटतं की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अशा प्रकारची लोकांच्या कल्याणाकरता सरकारने घेतलेले, म्हणजेच एका दृष्टीने धर्मसत्ता आणि राजसत्ता हात घालून कशा प्रकारे काम करू शकते याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे मुख्यमंत्री धर्मजागरण यात्रा आहे. आणि या यात्रेच्या उद्घाटनाकरता कोल्हापुरामध्ये आज हजारो साधू संत एकवटलेले आहेत. का बरं? तर समर्थांचे वाक्य आहे, सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करेल तयाचे, परंतु येथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. आता आज मुख्यमंत्री महोदयांच्या वतीनं मुख्यमंत्री धर्मजागरण यात्रेचं शुभारंभ कोल्हापुरातून होतोय. या संपूर्ण यात्रेमध्ये जवळपास 112 पंथांचे विविध संत, कीर्तनकार, निरूपणकार, कथाकार, भागवतकार, प्रवचनकार, त्यासोबतच सकल साधू संतांचा समावेश आहे. मला वाटतं की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अशा प्रकारची लोकांच्या कल्याणाकरता सरकारने घेतलेले, म्हणजेच एका दृष्टीने धर्मसत्ता आणि राजसत्ता हात घालून कशा प्रकारे काम करू शकते याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे मुख्यमंत्री धर्मजागरण यात्रा आहे. आणि या यात्रेच्या उद्घाटनाकरता कोल्हापुरामध्ये आज हजारो साधू संत एकवटलेले आहेत. का बरं? तर समर्थांचे वाक्य आहे, सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करेल तयाचे, परंतु येथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. आता आज मुख्यमंत्री महोदयांच्या वतीनं मुख्यमंत्री धर्मजागरण यात्रेचं शुभारंभ कोल्हापुरातून होतोय.